नमस्कार मित्रांनो, तर मी दर्शन खबरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग म्हणजे आता खरं तर हे सुरुवात आजच्या ब्लॉगची नंतर करतोय, कारण का असा विषय झालाय की मी थेट कामावरून आलो आणि लगेच आम्ही तिकडे मला म्हणजे पारधी माऊली वगैरे भेटले, जगदीश माऊली वगैरे होते, म्हणाले चला गणपतीपुळेमध्ये जायचं आहे आपल्याला. तर जगदीश माऊलींचा वाढदिवस सुद्धा आहे आज आणि त्यामुळे निमित्ताने आम्ही गणपतीपुळेमध्ये गेलो. तर आजचा ब्लॉग तिथे शूट केला आहे, तर आजचा ब्लॉग तुम्ही संपूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला तर मग जाऊया आता थेट गणपतीपुळ्यामध्ये. तर मित्रांनो, आम्ही आत्ता आलोय गणपतीपुळ्यामध्ये आणि आज आज मंगळवार आहे. खरं तर कधी ब्लॉग एडिट होईल तेव्हा नक्की टाकेन, कारण सध्या कामाची गडबड खूप आहे. आज मंगळवारचा हा आजचा व्हिडिओ आहे आणि आम्ही प्रवेश केला आहे आतमध्ये. आता इथे खाली गेट येईल, दाखवतोच तुम्हाला. आम्हाला गाडी वरतीच लावायला लागली कुठेतरी. सूर्य गेलाय काय खाली? तर मित्रांनो, आता मी म्हणजे ऑफिसचं काम होतं म्हणून रत्नागिरीच मध्ये होतो दिवसभर, तिकडे मीटिंग मीटिंग होती आणि तिकडून डायरेक्ट आलो आणि यांनी मला डायरेक्ट हे घेऊन आलो तिकडे, असा विषय झालाय. तर डायरेक्ट आता आम्ही संध्याकाळी म्हटलेलं अचानक भयानक प्लॅन झाला, म्हटलं जाऊया.
ओळखीचे आहेत ते बघ, त्यांना बघ दाखवतो तेवढं.
तर कोण आणि आमचे मित्र सन्माननीय प्रणय माईन, नमस्कार.
तुला आवाज.
तर तुम्ही इथे सरबत प्यायला आलात तर गणपतीपुळेमध्ये इथे आतमधून गेटवरून वरती आलात ना की इथेच आहे. अचानक भयानक आले आणि सगळ्यांची भेट आणि बर्थडे बॉय वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
हा, लेट समजलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आमचे राजूभाई, हा नमस्कार, व्यावसायिक नको काय.
हे मासे मिळतात वलवलणारे, हे वलवलतात, हे बघ, हे मासे असे वलवलतात,
तर इथून गेट गेट गेटच्या इथून तुम्ही वरती आलात ना की इथेच दुकान आहे मस्त आहे.
हे वलवलणारे मासे आहेत. हे बघा, हे कसं पाटणं शेपटी हलवतात, पूर्ण तोंड हलवतात.
हा एक नंबर आहे, मगर वगैरे आहे, दणक्यात आहे.
मगर आहे पाटणं शेपटी मारलं की डायरेक्ट माणूस जागेवर
आपल्या भावाचंच दुकान आहे, व्यवसाय वा छान शिकून तुम्ही व्यवसाय करताय खरंच.
लवकरच भेट द्या.
हा लवकरच भेट द्या सर्वांनी इथे कधी आलात तर. असं आहे, मगर बिगर भारी बनवतो, तू बनवतोस काय?
हा मग
होय काय? हा लय भारी. चल आधी दर्शन दर्शन घेऊन येतो आधी.
चल बा सावकाश जा.
आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे, खूप जण सुद्धा भेटतात इकडे आपल्याला आणि जाऊया आतमध्ये थेट दर्शन घेऊया पहिलं.
बाईक तरी मार. प्रवेशद्वार इकडनंच जाऊया आज आपण. आपण काय ओटी नाही घेणार, काय नाही.
हम्म दुकानामध्ये काय घ्यायचं असेल तर काय कमी नाही त्यांची, असा विषय आहे त्याचा. सगळं मिळतच इकडे
खेळणी आहेत लहान पोरांची.
लहान पोरांचे. हा आम्ही काय लहान नाहोत.
तर मित्रांनो समोरचा व्ह्यू बघा, एकदम म्हणजे असं एकदम जांभळ्या कलरचं झालं एकदम, म्हणजे असं भारी वाटतंय.
वर बघणार का? मला सूर्य वाटतो असतो होता समोरच, पण एकच दाखव म्हणजे वाटेल बघ सूर्य अस्त होताना खाली
हा होय हा असं आहे.
है ना.
आम्ही जर लवकर आलो असतो तर भारी नजारा बघायला मिळाला असता आपल्याला.
तरी पण आम्हाला लाईटच्या माध्यमातून हा दिसतोय, हा अस्त होताना, तो घाम बघू नका मित्रांनो.
हा होय. तो आपला सूर्य आहे असं. तर आतमध्ये जाऊया आपण, चला. दर्शन झालेलं आहे आता आमचं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही म्हणून नेऊ शकत नाही. भारी गार हवा सुटले. मंदिरावरची लाइटिंग सध्या काढले म्हणून, नाही तर एक नंबर वाटते खरं तर. आणि आम्ही दर्शन घेऊन झालेलं आहे, आता बाहेर जरा फिरूया थोडाफार. तर वरात आलेले आहे इथं दर्शनासाठी, लग्न झालेलं वाटतं. आणि जरा बीचवरती जाऊया. ह्यातून जायला मस्त भारी मजा वाटते एक नंबर. आता सगळे संध्याकाळी त्याने बाहेर काढलेत.
रात्रीचे आम्ही आलो आहोत बीचवर आणि असं वाटतं की गोव्याला चाललो आम्ही. हे बघा, हे इकडे कसं सगळं खेळण्यासाठी लहान लहान पोरांनो.
येस, लहानपणापासून बसतोय काय?
नको नको,
हा, भारी वाटतं एकदम थंडगार वातावरण मस्त आहे की. आणि इकडे घोडे आहेत, खबडक खबडक घोडोबा.
कोणाला घोडा लावायचा का?
हा, खबडक खबडक घोडोबा.
ए भाऊ,
घोडा बघ कसा आहे. हा शेरा, शेरा इथे उभा आहे. शेरा शेरा
हात लावून येतोस का?
फरमाईश. आलो आता आम्ही इथे पाणीपुरी आणि काय शेवपुरी खायला.
काय घेणार तुम्ही? पाणीपुरी घेता की शेवपुरी? शेवपुरी कशी? काय घेता?
पाणीपुरी कशी आणि शेवपुरी?
बड्डे बॉयला चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
तुम्ही काय खाणार पुढे?
मी शेवपुरी घेणार मग.
मी पण शेवपुरी खाणार, कारण की मला स्वतः
माहिती का ए पाणीपुरी का रे भाई?
एक दोन तीन चार पाच पाच शेवपुरी द्या.
अरे तुमचा प्लॅन का बदलला? हा,
ठीक डम डम.
तर आता आम्ही शेवपुरी खात आहोत. हे बसून घ्या रे.
मी स्वतः बसतो आधी थोडासा, तोपर्यंत काकी बनवतो मस्त, काकी मस्तपैकी बनवा.
आम्ही आसन ग्रहण केलेलं आहे एकदम मस्त की झणझणीत होऊन जाऊ दे. झणझणीत जास्त तिखट बिकट आले पोर आमचे.
जसं एकत्र आपला व्हिडिओ दिसले आणि हा तुला दाखवतो मग मला घरात विचारतात काय काय खाता बाहेर.
हा, तर सेवपुरी आपली आलेली आहे आणि त्यांना भेटलेली नाही अजून. तुम्हाला नाही, तुम्ही असंच आणले, तुम्हाला फिरवायला आणलेलं फक्त. तर आम्हाला भेटलेलं आहे. चला आता आक्रमण करूया, नंतर भेटूया. झालेलं आहे आता शेवपुरी खाऊन आणि शेवटला राहील, शेवटला खात राहील त्याचे पैसे द्यायचे आहेत. शेवटला खात राहील खूप बड्डे बॉय, बड्डे बॉय राहिलेला शेवटला. आता बड्डे बॉय खर्च करणार आहेत. शेवटला राहील त्याचे पैसे द्यायचे होते, हा नियम होता आपला. नाही जर पैसे द्यायचे त्यांची भांडी घासायची तिथे आहे, एवढा मोठा टप आहे, घासायचं सकाळी यायचं. तर निघालो आम्ही आणि संध्याकाळचं खूप भारी वाटतं, तरी सुद्धा आम्ही लेट आलो, कारण का मीच कामावरून लेट आले म्हटलं, त्यामुळे यांना सुद्धा थोडं लेट झालं होतं. अचानक भयानक मला निघालं, यांचा प्लॅन होता का माहीत नव्हता. हे तर छान भारी वाटतं वातावरण. इथून बाहेर पडायचं. त्यांना कुठलं गाणं वाजायला सांगूया? हे लट्टू नको,
तर जर गाण्याने गाणं वाजवली तर मी
हिरो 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 पंथी वाजला वाजव.
ते हिरो.
हा हा, आता आम्ही चहा घ्यायला चाललोय. अरे भाई साहब नमस्कार, गाववाले नमस्कार.
हा नमस्कार तात्या, मस्त मजेत.
हा कसा आहे?
हा मुंबईला आहे ना आता, मुंबईला.
अरे चहा प्यायला चहा. अरे वा, होय काय?
त्याला चहा प्यायला मी आणलो, तोच म्हणतो चहा दे. ते जायला फेमस करा स्पेशल चहा.
हा येस,
तो काय घेतला मी.
हा हा करतो करतो.
चाय.
वा, प्यायलेलो आहे आम्ही आता आणि आता निघायचं आपल्याला.
एम टी डी सी समोरच आहे मस्तपैकी इथं गणपती बाप्पाला
चला, हे चाय एक नंबर होती खरंच, जबरदस्त बनवते. लाईक करो. निघालेलो आहे आम्ही आता. हा हिचं कोण तो सबस्क्रायबर होता वाटतं. तर निघालेलो आहे आता आपण.
मी पण आता पाठी सिम्बॉल टाकणार आहे माझा माझा फोटो आणि तो स्वर संदेश आणि युट्यूब चॅनल.
स्वर संदेश यूट्यूब चॅनल, यूट्यूबचा लोगो टाका वाट. खूप सबस्क्रायबर भेटले आज आपल्याला.
हा, माझा चॅनल आहे, याच्या मोबाईलला सबस्क्राईब कर, एक वाढेल.
तर जाऊया. <laughs> तर मित्रांनो आम्ही आता निघालोय घरी. तर जाऊया घरी थेट जाकादेव मध्ये. आम्ही आलेलं पण जरा आमचं सोनं झालं, चांदी चांदीचं सोनं झालं काय म्हणतात ना,
पैसे तुला द्यायला, तुला उगाच थांबवल्या, पैसे तुला द्यायचा.
हे घे. आणि स्पॉन्सर भेटलेला आपल्या राहुल दादा गवाळी, कोकणकर आरजी, कोकणची शान. तर आपल्याला स्पॉन्सर भेटलेलं मस्त की
आलं तू बरं, पैसे तेवढे द्यायचा.
पैसे तेवढे द्यायचं नाही आम्हाला. आम्ही असं म्हणजे अरे ओळखीच दिसत म्हणून आम्ही आलोय. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Jagdish, happy birthday to you Jagdish, happy birthday to you, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Jagdish, happy birthday to you Jagdish, happy birthday to you, happy birthday to you. शाबास. तर मित्रांनो बर्थडे बॉयने एक स्केच काढलेले आहेत, एक नंबर जबरदस्त. स्वामी समर्थांचा स्केच आहे हा आणि साईबाबांचा स्केच आहे, एक नंबर भाई. फॅन झालोय मी बर्थडे बॉयचा. कुठे गेले बर्थडे बॉय? लवकर या बाहेर, तोंड धुवायला गेलेत. जबरदस्त काढलाय ना, नाद खुळा, एक नंबर. काय वाटतायत बघा.
तर मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे. तर आजचा ब्लॉग इथेच थांबूया आणि स्वेटर वगैरे घातलंय, कारण का तर सध्या थंडी खूप पडते आणि आमच्याकडे खाडीसुद्धा जवळ आहे आणि थंडी खूप असते जबरदस्त. तर आजचा ब्लॉग इथे थांबूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.